मकर संक्रांत स्पेशल अशी आपली तिळगुळाची वडी तयार झाली. पाक बनवायची सुद्धा गरज नाही बघा, पाक न बनवताच आपण ही वडी तयार केली. एकदम सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल अशी ही तिळगुळाची वडी आपण केली आहे. चला तर मग बघूया कशी वडी करायची ती. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मकर संक्रांत स्पेशल अशी तिळगुळाची वडी. तर तिळगुळाची वडी बनवण्यासाठी बघा इथं प्रथम मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम होतोय आपला, तोपर्यंत बघा आपण ताटाला चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. स्टीलच्या ताटामध्येच मी आज वडी जमवणार आहे. आपला पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण साहित्य बघूया काय काय घेतले ते. 2 वाट्या तीळ घेतले बघा मी इथं, गावरान तीळ आहे हे. आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे मी इथं. तुम्ही साधं खोबरं खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि ड्रायफ्रूट घेतलेत मी इथं, काजू आणि बदामाची पूड करून घेतली अर्धी वाटी. आणि इथं गूळ घेतला आहे मी, 2 वाटे गूळ घेणार आहे, एक वाटीच दाखवला आहे मी, 2 वाटी गूळ घेणार आहे. आणि अर्धी वाटी मी शेंगाचा कूट घेतला आहे, अबडधबड असा करून घेतला आहे बघा, जास्त बारीक नाही केला. आणि मिल्क पावडर घेतली 2 चमचे. आता आपण पॅन आपला गरम झाला आहे, पॅनमध्ये आपण तीळ घालून घेऊया आणि तीळ चांगले आपण मस्तपैकी खरपूस असे भाजून घेऊया. जास्तही कलर डार्क नाही करायचा तिळाचा आपल्याला बघा, जास्त करपले तर आपली वडी कडवट होईल. त्याच्यामुळे तीळ आपल्याला मस्तपैकी तडतड असा आवाज आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा तीळ आपले भाजून झालेत, तर थोडेसे कोमट असतानाच आपण काय करूया, लगेचच मिक्सरमधून हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. आणि थोडे 2 चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवलेत वडीला वरतून लावण्यासाठी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण तीळ काढून घेऊया. आणि थोडंसं जास्तही बारीक पूड नाही करायची आपल्याला, मीडियम साईजचीच पूड करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, अशा पद्धतीने थोडे तरी तीळ आपल्याला त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत. आता हे सगळ्या आपण जे घेतलं होतं बघा, अर्धी वाटी शेंगाचं कूट त्याच्यामध्ये घालून घेऊया. 2 चमचे मिल्क पावडर घेतली होती तेही घालून घेऊया आपण. काजू आणि बदामाची आपण पूड करून घेतली होती तीही त्याच्यामध्ये घालायची आहे. याच्यामध्ये मी वेलदोडेसुद्धा घातले होते बघा, ते सांगायचं राहिलं, त्याचीही मी पूड करून त्याच्यामध्येच ड्रायफ्रूटमध्येच घेतली होती. आणि डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपण अर्धी वाटी इथं घालून घेऊया आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालं की आपण आता पुढची तयारी करून घेऊया.
आता बघा पॅन आपला गरम करून घ्यायचा आहे. 2 चमचे तूप त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. तूप चांगलं आपण स्प्रेड करून घेऊया सगळीकडे. आता इथं पाक वगैरे आपल्याला काही बनवायचा नाही, फक्त आपल्याला गूळ जो आहे तो मेल्ट करून घ्यायचा आहे, फक्त पाक वगैरे काही बनवायचा नाही आहे. जो 2 वाट्या आपण गूळ घेतला होता बघा, मी चांगला बारीक असा खिसून घेतला आहे, तो 2 वाट्या गूळ आपण याच्यामध्ये आता पॅनमध्ये घालून घेऊया. आणि कंटिन्यू आपल्याला आता हा गूळ काय करायचा आहे, मेल्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि मीडियम टू लो गॅसवर ही प्रोसेस करायची आहे. आता बघा गूळ बऱ्यापैकी मेल्ट झाला आहे. आता 2 चमचेच मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पाणी जास्त नाही घालायचं, आपली वडी एकदम भुसभुशीत होण्यासाठी बघा मदत होते. नाहीतर गुळामध्ये पाणी जर नाही घातलं तर काय होईल, वडी एकदम कडक होईल आपली. म्हणून 1-2 चमचे मी पाणी घालून घेतले. आता बघा गूळ चांगला मेल्ट झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही, जास्त वेळ लागत नाही. आता ह्या स्टेजला आपण 2 चमचे तूप अजून घालून घेणार आहोत. तुम्हाला इथं तुपाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं मिक्सरमधून बघा तिळाचं, ते सगळं मिश्रण आपण याच्यामध्ये आता थोडं थोडं करून आपण घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची बघा. ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस माझा चालूच आहे, तुम्ही बंद गॅसवर केली प्रोसेस तरीसुद्धा चालेल. मी एकदम बारीक गॅस करून ठेवला आहे आणि बारीक गॅसवरच एक 2 ते 3 सेकंदच लागतात बघा, जास्त वेळ लागत नाही आपली ही वडी होईना. आता सगळं बघा सगळं मिक्स करून घेतलंय मी. लगेचच आपण काय करूया, आता गॅस बंद करून घेऊया आणि वडीचं मिश्रण आपण थाळीमध्ये काढून घेऊया. थाळीला मी ग्रीस करून घेतलं होतं बघा तुपाने आधीच. आता एक वाटी घ्यायची आणि वाटीला थोडंसं तूप लावायचं खालतून आणि व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने आपल्याला वडी सेट करून घ्यायची. अशा पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे वडी चांगली सेट होते. आणि वरतून थोडीशी आपण तीळ काय करूया, अंथरून घेऊया. त्याच्यामुळं तिळगुळाची वडी हे खूप आकर्षकही दिसेल आणि वडी आहे असं सुद्धा वाटेल तिळगुळाची आपल्याला. आता हे तीळ चांगले त्या वडीला बसण्यासाठी वरतून आपण परत ती वाटी घेऊन प्रेस करायचे वाटीच्या साहाय्याने बघा व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने. आणि ही वडी लगेच सेट होते, अजिबात वेळ लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये ही वडी सेट होते. आता बघा थोडीशी गरम असतानाच मी लगेच कट मारून घेणार आहे वडीला. एक 2च मिनटं बाजूला ठेवूया आपण आणि कट करून घेऊया परत.
आता 2 मिनटं झालेत बघा, बऱ्यापैकी सेट झाली वडी आपली. आता आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजची हवेत वडी त्या साईजचे तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. मी चौकोनी साईज ठेवणार आहे. थोडंसं चाकूला तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण वड्या आता कट करून घेऊया सगळ्या. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता ही तिळगुळाची वडी बघा अजिबात बिघडत नाही किंवा बिघडण्याचे चान्सेसच याच्यामध्ये नाही आहेत बघा. एकदम सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल. आता आपण ही वडी सेट करण्यासाठी एक 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा 5 मिनिटं झालेत, वडी चांगली मस्तपैकी सेट झाली आपली. बघू शकता तुम्ही, अलगद अशी आपली वडी निघाली. अजिबात वडीला आपल्या हे तुटली नाही किंवा काही नाही आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, सहज निघते आणि खाण्यास एकदम भुसभुशीत अशी आपली वडी झालेली आहे. अजिबात कडक वगैरे झालेली नाही. एकदम वयस्कर लोकंसुद्धा ही वडी खाऊ शकतात. तर नक्की तुम्ही ह्या मकर संक्रांतीसाठी अशी वडी बनवा. बघा आपली वडी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण ही वडी बनवलेली आहे. वडी जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता. तरुण माणसापर्यंत पासून ते बघा वृद्धापर्यंत सुद्धा ही वडी सहज ह्या लोकांना खाता येते. आपण एक वडी तोडून सुद्धा बघूया. बघू शकता तुम्ही, एकदम सहजच आपली वडी हातात घेतली की लगेच तुटते बघा. म्हणजे सहजच आपल्याला ही वडी खाता येते. एकदम छान झालेली आहे वडी. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.